नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. चला तर मित्रांनो, टी सी एस पॅटर्ननुसार आपण या ठिकाणी मराठी व्याकरणातील प्रश्नांचा सराव करत आहोत. हा सराव करत असताना वनरक्षक भरती दोन हजार पंचवीस मागील प्रश्नांचा महासराव. चला तर वनरक्षक बनूया, वनाचे रक्षण आपण करूया. अतिशय चांगली नोकरी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध होणार आहे, परंतु ध्येयाचा ध्यास असला म्हणजे श्रमाचा त्रास कधीच वाटत नाही. मग या ठिकाणी तुम्हाला सर्वांनाच जर ही ग्राउंड भरती किंबहुना या ठिकाणी वनरक्षक भरती करायची असेल तर आत्तापासूनच तुम्हाला मुलं जर असतील तर पाच किलोमीटर धावणे, मुली जर असतील तर तीन किलोमीटर धावणे, मग मुलांना सतरा मिनिटाच्या आत आणि मुलींना बारा मिनिटाच्या आत ते अंतर पार करणं गरजेचं आहे. बरं, अंतर पार केलं परंतु मराठी व्याकरण किंबहुना त्या ठिकाणी जे काही एकशे वीस मा गुणांची तुमची परीक्षा आहे, मग त्याच्यामध्ये मराठी पंधरा प्रश्न तीस गुण, इंग्रजी पंधरा प्रश्न तीस गुण, गणित बुद्धिमत्ता पंधरा प्रश्न तीस गुण, त्याच्यानंतर जी के पंधरा प्रश्न तीस गुण, पंधरा चौक साठ, साठ दुने एकशे वीस, तर एकशे वीस मार्कांना तुम्हाला सामोरं जायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी हे प्रश्न प्रकार देखील तितकेच महत्त्वाचे आहेत. चला तर पहा, ही वनरक्षक वनसेवक ही जी काही भरती आहे दोन हजार पंचवीसमध्ये ही रेकॉर्डेड बॅच आहे. फक्त आणि फक्त पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये तुमच्यासाठी ती उपलब्ध केलेली आहे. किती रुपये रे? फक्त पाचशे नव्याण्णव. या ठिकाणी अनलिमिट टाईम व्हिडिओ, त्याच्यानंतर अभ्यासक्रमानुसार बॅचची रचना असेल, मोफत पी वाय क्यू आणि सिलेबस अवेलेबल असेल तुम्हाला, पी पी टी नोट्स वगैरे असतील, आणि त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी हा पाचशे नव्याण्णवचा सिलेबस तुम्हाला घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर टेस्ट सिरीज हवी असेल तर फक्त नाईंटी नाईन नव्याण्णव रुपयामध्ये हा सर्व टेस्ट सिरीज तुम्हाला उपलब्ध आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा फायदा वगैरे घ्यावा असं वाटतं. ठीक आहे, चला आता महाराष्ट्र पोलीस भरती ही आपण सरळ सेवा भरतीची बॅच सुरू केलेली आहे, तर ती टेस्ट सिरीज फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयाला तुम्हाला भेटणार आहे. त्याचबरोबर ध्येय वर्दी, इन्फिनिटी पोलीस भरती ध्येय वर्दी नवीन बॅच सुरू केलेली आहे आणि याची फी फक्त आणि फक्त पाचशे नव्याण्णव रुपये आहे. आणि म्हणून तुम्हाला ही ही बॅच सरळ सेवा भरती देणाऱ्या विद्यार्थ्यांना अगदी योग्य आहे. चला आपण सुरुवात करतोय.
आपल्या मराठी प्रश्नमंजुषा, अर्थातच मराठी व्याकरणातील यापूर्वी टी सी एस पॅटर्ननुसार परीक्षेला आलेले प्रश्न. आज तरी करणार ना काम तुम्ही, या वाक्यातील क्रियापद सांगा. काय? आज तर करणार ना काम तुम्ही. आता या वाक्यातील काय करायचंय? क्रियापद सांगायचंय. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक विकारी शब्दाला क्रियापद असे म्हणतात. चला तर धन्यवाद सर्वांचं मनपूर्वक स्वागत. हा धन्यवाद. होईल आता ह्या वेळेस नम सिलेक्शन घायल सर शंभर टक्के. ठीक आहे, तर या ठिकाणी तुमचं उत्तर आहे करणार, हे शंभर टक्के उत्तर बरोबर आहे. आणि या ठिकाणी आज तरी करणार ना काम तुम्ही, करणार ना, करणार हे काय आहे? वाक्यातलं क्रियापद आहे. हे तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, करणार, ओके, करणार हे क्रियापद आहे. चला आता पुढे जाऊया आपण. पुढे जात असताना पुढीलपैकी अचूक वाक्यरचना कोणती आहे? अचूक म्हणजे चूक नसलेली. पहा आता तुम्ही ठेवा लक्षात. पहा बरं कोणतं विधान बरोबर वाटतंय तुम्हाला? तडवी, विक्रांत, चला सांगा. गणेश, पहा या महाविद्यालयाने मला आर्थिक स्थैर्य दिले तसेच अनेक गोष्टींचा गोष्टीशी परिचय करून दिला. या महाविद्यालयाने मला आर्थिक स्थैर्य दिले तसेच अनेक गोष्टींशी परिचय करून दिला. या महाविद्यालयाने मला आर्थिक स्थैर्य दिले. पहा या ठिकाणी हा शब्द चुकीचा आहे. या महाविद्यालयाने मला आर्थिक आर्थिक स्थैर्य हे इथं हे पण चुकीचं आहे. या महाविद्यालयाने मला आर्थिक या महाविद्यालयाने मला आर्थिक स्थैर्य दिले तसेच अनेक गोष्टींशी परिचय करून दिला. आता या ठिकाणी हेही चुकीचं आहे. गोष्टीशी आणि गोष्टींशी हे विधान इथं आहे म्हणून डी उत्तर बरोबर आहे. कोणतं विधान बरोबर आहे रे? D D. तर चार उत्तर अगदी शंभर टक्के बरोबर आहे.
ठीक आहे, धन्यवाद. चला, चार उत्तर अगदी बरोबर आहे. चला पुढे जाऊया. वाहनासाठी डोंगरातून काढलेला रस्ता या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा. वाहनासाठी डोंगरातून बांधलेला रस्ता, आता सगळ्यांनाच माहित आहे, याला काय म्हणायचं रे? घाट. हा काय असतो? घाट. वाहनासाठी डोंगरातून काढलेला रस्ता घाट. पाऊलवाट अरुंद रस्ता, राजमार्ग सरळ, बरोबर आहे ना, धोपट मार्ग असतो, त्याला राजमार्ग म्हटलं जातं. मग इथं उत्तर काय आहे रे तुमचं? घाट. पोखरून काढलेला रस्ता बोगदा असतो. ठीक आहे, पुढे चला. किल्ल्यांचा तिने कमरेला खोचला, रिकाम्या जागी योग्य शब्द भरा. पहा रे एकदम, आता हे काय आपल्या मनाचे प्रश्न नाही बरं का, हे प्रश्न कुठले आहे? यापूर्वी विचारलेले. मग आता ज्या विद्यार्थ्याने काय सर्वसामान्य विद्यार्थी आहे त्याने फक्त पाठ्यपुस्तकांचा अभ्यास केला, ज्याचं वाचन चांगलं असेल तो सहजपणे उत्तरं देऊ शकतो. किती सोपं आहे ना. मग किल्ल्यांचा काय असतो रे? जुडगा. किल्ल्यांचा जुडगा असतो. मग इथं तुम्हाला लक्षात घ्यायचंय, किल्ल्यांचा काय असेल रे? जुडगा. चोरांची, चोरांची काय असते रे? टोळी. गुरांचा काय असतो? गुरांचा कळप. माणसांचा, माणसांचा काय असतो? घोळका. घोळका. मग झाले तुमचे चारही प्रश्न पहा, एक, दोन, तीन आणि चार. मग इथं काय आहे? किल्ल्यांचा जुडगा, जुडगा. ही बाकीची उत्तरं चुकीची आहेत. आणि मग तुम्हाला याच्यामध्ये हे समजून घ्यायचं आहे, हा जुडगा, टोळी, कळप, घोळका. काजूंची गाथन असते, बरोबर आहे ना. काजूंची काय असते रे? गाथन. चला पाचवा प्रश्न, प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द ओळखा. औक्षवंत, औक्षवंत, औक्षवंत. सांगा, प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. चला सांगा पटापट, काय उत्तर असावं?
चला, ओक्षवंत, औक्षवंत, अवक्षवंत आणि औक्षवंत. काय उत्तर आहे रे तुमचं? किती नंबरचं? दोन. प्रमाण लेखनानुसार ओक्षवंत. आता पहा या ठिकाणी हा शब्द आणि हा शब्द म्हणजे इथं ओक्षवंत ओक्षवंत आणि औक्षवंत औक्षवंत या ठिकाणी हे दोन्हीही उत्तर आहेत. आणि मग याचं जर उत्तर वगैरे पाहिलं तर हा जो प्रश्न वगैरे आहे हा प्रश्न काय होणार आहे? कॅन्सल होणार आहे, कारण दोन्हीही शब्द सेम टू सेम आहे, याच्यामध्ये कोणताही फरक नाही. हे कोण? हा आणि ए आणि बी हे दोन्हीही कसे आहेत रे? सेम टू सेम आहे, त्याच्यामध्ये काही फरक नाही. म्हणजे कोणतं तरी एकच उत्तर अपेक्षित होतं. मग हा प्रश्न काय करावा लागेल रे? कॅन्सल करावा लागेल, हॅश करावा लागेल. सुदैव या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सोडवा. सुदैव, सुदैवी याचा विरुद्धार्थी सुदैवी याचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? सुदैवी. सुदैव म्हणजे चांगलं दैव असलेला, याचा विरुद्धार्थ आहे दुर्दैवी. दुर्दैवी, दुर् दुर्दैवी, बरोबर आहे ना? सुदैवीचा दुर्दैवी. अभागी भाग्यवान, सुदैवीचं भाग्यवान, सुदैवाचं दुर्दैवी, सुदैवी दुर्दैवी. ओके, म्हणजे हे उत्तर बरोबर आहे. ही बाकीची उत्तरं कशी आहेत रे तुमची? चुकीची आहेत. चला पुढे जाऊया. पहा आता पुढे, खालील दिलेल्या शब्दापैकी शुद्ध शब्द कोणता? खाली दिलेल्या शब्दापैकी शुद्ध शब्द कोणता आहे? जिज्ञासू वृत्ती आणि जिज्ञासू वृत्ती. काय उत्तर आहे रे? चला पटापट. जिज्ञासू वृत्ती. इथं ज्यांनी कोणी टाईप केलेले हे प्रश्न थोडे चुकीचेच आहे. चुकीचे म्हणजे जिज्ञासू वृत्ती, जिज्ञासू वृत्ती. आता या ठिकाणी हे दोन्ही पण बरोबर आहे जिज्ञासू, परंतु या ठिकाणी दोन्हीही सारखेच दाखवलेले, बरोबर. जीला जी, ज्ञा हे सु, ही वृ आणि हे ती, दोन्ही पण सेम टू सेम आहे. आणि दोन्ही पण सेम टू सेम आहे असं चालत नाही परीक्षेला असे प्रश्न. म्हणजे हे देखील काय करावं लागेल, दोन उत्तर जशीच्या तशी आहे, म्हणून इथं जिज्ञासू वृत्ती एकच उत्तर बरोबर द्यावं लागेल. लक्षात येत आहे? ओके.
जिज्ञासू वृत्ती. ठीक आहे, पुढे चला. अरे रे म्हणून अग्गबाई बाहेर वाहवा कारण पुढीलपैकी केवळ प्रयोगी अव्यय कोणते आहे? अरे रे म्हणून अग्गबाई बाहेर वा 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 कारण की पुढीलपैकी केवळ प्रयोगी अव्यय कोणते आहेत? पुढीलपैकी केवळ प्रयोगी अव्यय कोणते आहेत? अरे हे जे आहे ना पुढीलपैकी केवळ प्रयोगी अव्यय अरे रे, फक्त असं खालीलपैकी हे जे आहे इथं मी तुम्हाला सांगतो काय केलेलं आहे, ही प्रिंट हे आहे ना हे कमी करायचे आणि इथं म्हटलेलं आहे बाहेर वा वा म्हणून अरे अरे रे अगबाई वा वा बाहेर म्हणून अरे रे कारण की अगबाई म्हणून कारण की अरे रे अरे रे म्हणून अगबाई बाहेर वा वा कारण की पुढीलपैकी केवळ प्रयोगी अव्ययी कोणते आहेत? तर इथं हे जे आहेत ना तर हे पर्याय असे नाही पाहिजे बरं का, इथं पर्याय असे नकोच आहे. ते आता काहीतरी प्रिंट मिस्टेक आहे हे, पण इथं असं पाहिजे होतं ए इथं आश्चर्यदर्शक, दुसरा पर्याय टाकला बी शोकदर्शक, शोकदर्शक, तिसरा पर्याय टाकला या ठिकाणी तिरस्कारदर्शक आणि चौथा पर्याय टाकला डी विरोधदर्शक. तर इथं अरे रे अग्गबाई, तर अग्गबाई या ठिकाणी हे काय आहे अग्गबाई अरे रे, तर हे जे आहे तर इथं तुम्हाला लक्षात घ्यायचंय हे शोकदर्शक मध्ये येतात. ही बाकीचे उत्तर अरे रे अग्गबाई नाही का, हे कशामध्ये येतात रे शोकदर्शक मध्ये येतात. शोकदर्शक आश्चर्य, आश्चर्य कसं येईल, आश्चर्य नाही येणार ते, अरे रे अग्गबाई म्हणून शोकदर्शक आहे.
इथं काय आहे रे शंभर टक्के ते शोकदर्शक. शोकदर्शक मध्ये अरे रे, अग्गबाई, आई ग, आई ग, हे शंभर टक्के कशामध्ये आहे? शोकदर्शक मध्येच आहे. असे पर्याय त्या ठिकाणी हवे होते. पुढे चला, अतिशहाणा, अतिशहाणा त्याचा, अतिशहाणा त्याचा काय होईल रे? अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. अतिशहाणा त्याचा काय होईल? बैल रिकामा. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. दुसरं, बैल गेला नी झोपा केला. बैल गेला नी, बैल गेला नी झोपा केला. बैल गेला नी झोपा केला. पुढे, मरावे परी कीर्तिरूपी उरावे, कीर्तिरूपी उरावे, त्याची बा पाऊले. बोले तैसा चाले, बोले तैसा चाले, त्याची वंदावी पाऊले, वंदावी पाऊले. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाविले. आणि इथं अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. अति शहाणा त्याचा बैल रिकामा, बैल रिकामा. मग आता ह्या म्हणी तुम्हाला लक्षात आल्या. लक्षात काय आलं पहा, लक्षात असं आलं, एक अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, बैल गेला आणि झोपा केला, मरावे परी कीर्ती रूपे उरावे, बोले तैसा चाले, त्याची वंदावी पाऊले. ओके, पुढे चला. पाऊस पडला असता तर वातावरण गार झाले असते. वाक्याचा प्रकार ओळखा. पाऊस पडला असता तर वातावरण गार झाले असते. वाक्याचा प्रकार ओळखा. काय असावं उत्तर? पाऊस पडला असता तर वातावरण गार झाले असते, गार झाले असते. जर पाऊस पडला असता तर वातावरण गार झाले असते. हे काय आहे रे? संकेतार्थी. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की वाक्यामध्ये जर तरची भाषा असते. वाक्यामध्ये जर जर तरची भाषा असेल तर ते काय असतं? संकेतार्थी. वाक्यामध्ये जर आज्ञा प्रार्थना, विनंती, विनंती आणि उपदेश याचा बोध होत असेल, याचा बोध होत असेल, बोध, तर ते वाक्य कोणतं असतं रे? आज्ञार्थी. वाक्यामध्ये क्रियापदाच्या रूपावरून जर होकार लक्षात येत असेल, क्रियापदावरून क्रियापद होकार, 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 तर त्याला म्हणायचं होकारार्थी वाक्य, होकारार्थी वाक्य. वाक्यामध्ये क्रियापदावरून क्रियापद नकार लक्षात येत असेल तर त्याला म्हणायचं नकारार्थी वाक्य, नकारार्थी वाक्य. पहा कसं मुलांनो, राष्ट्रगीतासाठी उभे राहा. हे परमेश्वरा सर्वांचं भलं कर, कृपया दोन मिनिट शांत उभे राहा. रस्त्याच्या डाव्या बाजूने चला, याचा बोध होतो म्हणून आज्ञार्थी. हे काय आहे? आज्ञार्थी. क्रियापद नेहमी खरे बोलावे, होकार आहे. मला त्याचं निमंत्रण नव्हतं, नकार आहे. वाक्यामध्ये क्रियापदाच्या रूपावरून जर होकार लक्षात येत असेल तर करणरूपी आणि नकार लक्षात येत असेल तर अकरणरूपी आणि नकारार्थी. शंक करणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ सांगा. आहुती देणे, आरडाओरडा करणे, देवपूजा करणे आणि कृतज्ञ राहणे. शंक करणे काय अर्थ होतो रे शंक करणे? चला काय वाटतं तुम्हाला? शंक करणे, शंक करणे याने देवपूजा करणे, शंक करणे याने देवपूजा करणे, शंकर महादेव, शंक करणे देवपूजा करणे. पुढे चला. जो जी जे ज्या या शब्दाची जात ओळखा. जो जी जे ज्या, तर याला सर्वनाम म्हणतात, विशेषण म्हणतात, भाववाचक नाम क्रियापद म्हणतात. जो जी जे आणि खाली काय आहे? तो ती ते, हे आहे संबंधी सर्वनाम आणि हे आहे दर्शक सर्वनाम. मग इथं काय होतं की जो अभ्यास करील तो पास होईल, जी गोष्ट करायला नको होती ती तू केली, किंवा जी बरोबर. जे चकाकते ते सर्व सोने नसते, म्हणजे हे आहे सर्वनाम. आणि ही बाकीची उत्तरं काय आहे? चूक आहेत. हेही आपल्याला समजणं गरजेचं आहे. ठीक आहे, जो जी जे जा. पुढे प्रशंसा या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. प्रशंसा, प्रशंसा करणे म्हणजे की त्याने माझी खूप प्रशंसा केली, प्रधानाने राजाची खूप प्रशंसा केली, बिरबलाने काय बादशाची खूप प्रशंसा केली. आता प्रशंसा करणे याचा अर्थ तुम्हाला माहित आहे की प्रशंसा करणे म्हणजे स्तुती करणे. काय उत्तर आहे? प्रशंसा म्हणजे स्तुती. प्रशंसा याने काय करायचे? स्तुती करायची आहे आपली स्तुती. ओके, चला. गोपाळ हा मुलगा मुंबईत असून आणि त्याची बहीण दुसऱ्या गावात राहते. गोपाळ हा मुलगा मुंबईत असून त्याची बहीण दुसऱ्या गावात राहते. वाक्यातील सामान्य नाम कोणते आहे? गोपाळ हा मुलगा मुंबईत असून त्याची बहीण दुसऱ्या गावात राहते, या वाक्यामध्ये सामान्य नाम कोणतं आहे? तर मित्रांनो इथं पण किती सोपं असतं ना, हे पहा. इथं काय आहे रे? पहिल्यांदा मुलगा, मुलगा हे कॉमन नाउन आहे. नंतर त्याची बहीण दुसऱ्या गावात राहते. आता बहीण हे कॉमन नाउन झालं आणि इथं गाव हे देखील कॉमन नाउन झालं, कारण एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे, एकाच जातीच्या पदार्थातील पदार्थातील समान गुणधर्मामुळे, समान गुणधर्मामुळे वस्तूंना जी नावं दिली जातात, वस्तूंना जी नावे दिली जातात, नावे दिली जातात त्यास सामान्य नाम म्हणतात. त्याला काय म्हणायचं? सामान्य नाम म्हणतात. लक्षात ठेवा, एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे वस्तूंना जी नावं दिली जातात त्याला सामान्य नाम म्हणतात. आणि म्हणून हे उत्तर बरोबर आहे आणि ही बाकीची उत्तरं कशी आहेत रे? चूक आहेत, शंभर टक्के गॅरंटेड. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? मग आता नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? पण ही अर्धवट व्याख्या आहे. इथं असं पाहिजे होतं, नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दाला काय म्हणायचं रे? विशेषण.
काय म्हणायचे? विशेषण. आता इथं पहा, तुम्हाला लक्षात ठेवायचंय, कडू कारले, हिरवे पान, सुंदर हस्ताक्षर हस्ताक्षर, आंबट चिंच चिंच. आता इथं जर नीट पाहिलं तर कारले, पान, नाम, चिंच हे काय झाले? नाम झाले. पण हे काय झालं? त्याचं विशेषण झालं. मग कडू कारले, हिरवे पान, सुंदर हस्ताक्षर, आंबट चिंच, नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या विकारी शब्दाला काय म्हणायचं आहे? विशेषण म्हणतात. ती उत्तर कसं काय असेल? विश्लेषण कसं काय? नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला शब्द म्हटलेला आहे म्हणून काय असेल रे ते? विशेषण असेल. काय असेल? विशेषण. सांगा मला अजून काही शब्द असतील तर. तुम्हाला जर एखादा प्रश्न असेल, एखादी शंका असेल तर तुम्ही काही मला विचारू शकता. आणि येणाऱ्या भरतीमध्ये तुम्हाला माहीत आहे ज्यांचं ग्राउंड सतरा मिनिटाच्या आत निघेल तेच शंभर टक्के सिलेक्शन होऊ शकेल, कारण लेखीमध्ये तुम्ही पास व्हाल. पण त्या ठिकाणी तुम्हाला ग्राउंड देखील तेवढंच महत्त्वाचं आहे, रनिंग देखील तेवढीच महत्त्वाची आहे. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी गणित असेल, मराठी असेल, इंग्रजी असेल, हे शब्द देखील तेवढेच महत्त्वाचे असतात. हां, तर मित्रांनो आपण लाईव्हमध्ये दर दिवशी सहा वाजता येतो. दर दिवशी सहा वाजता म्हणजे आपलं दर दिवशी सेशन कसं ठरलेलं असतं, दर दिवशी मी पाच ते सहा म्हणजे सरळ सेवा जी भरती वगैरे आहे, सरळ सेवा भरतीमध्ये मराठीचे प्रश्न कोणत्या प्रकारचे असतात ते पंचवीस प्रश्न घेऊन येतो. आणि त्याच्यानंतर सहा ते सात या वेळेमध्ये हे जे काही पंधरा वीस किंवा पंचवीस प्रश्न वगैरे असतात ही प्रश्नांची संख्या आपण वाढवणार आहोत. आणि म्हणून या ठिकाणी हे जे काही नामाबद्दल विशेष माहिती सांगून नामाची व्याप्ती मर्यादित करणाऱ्या म्हणजे इथं आपण किती प्रश्न पाहिले, पंधरा. उद्याच्या तासाला प्रश्नसंख्या वाढवून आपण ती पंचवीस करणार आहोत. कमीत कमी अर्ध्या पाऊण तासामध्ये पंचवीस प्रश्न आपले सोडून होतात. ठीक आहे, काही हरकत नाही. चला तर अशाच पद्धतीने या ठिकाणी आपण हे जे काही सराव परीक्षा वगैरे आहे ही सराव परीक्षा आपण इथून पुढेही अशीच चालू ठेवणार आहोत. आणि म्हणून सर्वात महत्त्वाचे अपडेट मिळवण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप तुम्ही डाउनलोड वगैरे करा. आणि त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे अशी की सर्व महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळवण्यासाठी ऑनलाईन बॅचेस आपल्या उपलब्ध आहे.
तर त्याचबरोबर तुमच्या कोणत्याही शंका असल्यास कधीही केव्हाही तुम्ही अकॅडमीचे हे क्रमांक आहेत, आपली पुणा आणि नाशिक या दोन ठिकाणी आपल्या शाखा आहेत. शहाण्णव नव्याण्णव एकोणनव्वद सत्तर सत्तर, अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एक्क्याऐंशी चौदा अकरा. त्याचबरोबर नाशिकमध्ये एक्क्याण्णव एकोणीस अठ्ठावन्न एकाहत्तर एक्क्याऐंशी या क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधू शकता. चला तर मित्रांनो, पुन्हा एकदा आपण उद्याला बरोबर सहा ते सात या वेळेमध्ये असेच वेगवेगळे प्रश्न घेऊन भेटणार आहोत. अभ्यासामध्ये सातत्य ठेवा, मनातील नकारात्मक विचार काढून टाका. शंभर टक्के गॅरंटेड वनरक्षक भरती ही चांगली आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला पुढे प-, पुढचं करिअर करण्यासाठी तुम्ही निवांतपणे एकदा का अर्निंग सुरू झालं तर तुम्ही अभ्यास पण करू शकता आणि सहजपणे पुढची पोस्ट देखील काढू शकता. म्हणजेच या ठिकाणी तुमचं ग्राउंड जर पक्का असेल तर शंभर टक्के लेखीमध्ये तुम्ही पास होणार आहेत. चला पुन्हा भेटूया पुढील भागामध्ये. धन्यवाद. Happy thought. Thank you.